जिल्हा परिषद कर्मचारी युनियन व जिल्हा परिषद लिपिक वर्गीय संघटनेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 5000 अल्पोपहाराचे वितरण करण्यात आले. जिल्हा परिषद कर्मचारी युनियन नेहमीच कर्मचाऱ्यांच्या हितासाठी झटत असते. त्याचबरोबर जनसेवेचा आदर्श जपत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजयंती निमित्त शनिवारी सायन्स कोर ग्राउंड समोर 5000 प्लेट इडलीचे वाटप करण्यात आले. शनिवारी सकाळच्या सुमारास शिवाजी महाराज यांच्या मूर्तीस पूजन आणि हारार्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला संघटनेचे अध्यक्ष पंकज गुल्हाणे, उपाध्यक्ष हेमंत यावले, सचिव संजय राठी, सहसचिव विजय कोठाळेसह जिल्हा परिषदेचे कर्मचाऱ्यांनी येणाऱ्या जाणाऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप केले. यावेळी मोठ्या संख्येने कर्मचारी अल्पोपहार वाटप कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी महिला कर्मचारी देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. Vidarbha news bureau, Amravati.